आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं. आणि मग विरोधक काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात. मी देखील त्याचा आनंद घेत असतो, कारण तुम्हालाही माहीत आहे का मी इकडे येतो. आज तुम्हाला पटलं असेल, इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे. आणि महाबळेश्वर पासून खाली गेलो आपण, कोयना बॅकवॉटर ऐंशी नव्वद किलोमीटर आहे. निसर्गच निसर्ग आहे. शिवेंद्र बाबा इकडे आहे. मुनावळ्याचा आम्ही प्रकल्प केला, तिथं कोणी पहिलं कोण जात नव्हतं, आज हजारो पर्यटक जाऊ लागले आणि खूप पोटेन्शियल आहे. आणि म्हणून शंभूराज देसाई यांनी जे सांगितलं की पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोयना बॅकवॉटर महाफेस्टिवल आपण घेतला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने रामभाऊ देशातले नाही जगभरातले लोक इकडे येतील आणि महाबळेश्वर आणि हा संपूर्ण जो काही परिसर आहे याचा निसर्गरम्य परिसर आणि इथले सगळे खाद्य संस्कृती, इथलं सगळं जे जे काही इथलं संस्कृती आहे, कल्चर आहे, त्याचा अनुभव घेतील आणि फायदा घेतील आणि नक्की आनंद लुटतील. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आपणही याला मान्यता द्याल असा मला विश्वास आहे. कारण शेवटी महाबळेश्वर आता एक आणि हा संपूर्ण जो परिसर आहे हा कांदाट खोऱ्यामधला अगदी पाटणपर्यंतचा, पूर्वी संपूर्ण बॅकवॉटरमध्ये धरण परिसरामध्ये सगळी बंदी होती. पण मी जेव्हा मुख्यमंत्री आणि तुम्ही गृहमंत्री होते तेव्हा आपण दोघांनी ठरवलं, म्हणजे एकोणीसशे शंभर साठ पासून बंदी होती ना, जेव्हा धरण झालं तेव्हापासून, आणि मग ते आपण बंदी उठवली आणि या भागातल्या लोकांना पर्यटनालाही चालना मिळते, इथल्या भा-, लोकांना रोजगारही मिळेल. आपली एक संकल्पना आहे की या भागातला तरुण कोणी या ठिकाणी नोकरीसाठी आपला प्रदेश सोडून, हा भाग सोडून मुंबई, ठाणे असेल, पुणे असेल, या भागामध्ये रोजीरोटीसाठी, रोजगारासाठी त्याला जावं लागू नये, त्याला इथंच रोजगार मिळावा, इथंच रोजीरोटी मिळावी, आई वडिलांची आणि आपल्या काळी मातीची सेवा करून त्याला इथंच आपला त्याचा उदरनिर्वाह व्हावा, अशा प्रकारची संकल्पना आणि भूमिका आपल्या सरकारची आहे. म्हणून जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे, यासाठी शंभूराज अशा प्रकारच्या पर्यटनाचा आणि पर्यटन महोत्सवाचा फायदा आणि आयोजन हे आवश्यक आहे. आणि म्हणून, म्हणून खऱ्या अर्थाने हे महा जे पर्यटन आहे, महापर्यटन महोत्सव खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पर्यटनाला एक चालना देणारा ठरेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे सह्याद्रीच्या पठारावर आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण आहे. येथील महाबळेश्वर मंदिर आहे, जवळच असलेलं जावळीचं खोरं आहे, प्रतापगड आहे, असे अनेक मकरंदगड आहे, वासोटा फोर्ट आहे, या ठिकाणी आपलं कास पठार आहे, सगळं निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सगळा भाग जो आहे ह्या जावळीचं खोरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, त्यांच्या इतिहासाची साक्ष देणारी भूमी आहे आणि म्हणूनच याचं महत्त्व आगळं वेगळं आहे. आणि म्हणून इथला निसर्ग, इथला इतिहास, इथली परंपरा आणि त्यामध्ये घडत गेलेलं लोकजीवन याचं पारदर्शी प्रतिबिंब या उत्सवामध्ये उमटलेलं आपण पाहतोय. आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदय कालपासून परवा ज्या दिवशी आलो त्या दिवशी अनेक स्टॉलला भेटी दिल्या. फूड फेस्टिवल होतं, खाद्य गल्ली, खाऊ गल्ली, एकदम म्हणजे सगळ्या प्रकारची, फक्त रामभाऊ महाबळेश्वर मधले नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, सगळ्या ठिकाणची चव आणि वस्तू या ठिकाणी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मिलेटला प्राधान्य दिलं. मिलेटच्या अनेक वस्तू इथं पाहिल्या आणि म्हणजे आपण विचार करू शकत नाही अशा प्रकारचं त्या महिला बचत गटाने या ठिकाणी आपले स्टॉल मांडले होते. मी वेळ काढून इकडे गावी येत असतो आणि गावी आला आलो की मुख्यमंत्री महोदय दोन तीन हजार झाडं लावतो, हे माझं काम नित्याचं आहे. आणि त्यामुळे हजारो वेगवेगळ्या प्रकारची झाडं गावी आपण प्रयोग केला आहे. म्हणजे अगदी काजू आंब्यापासून, चिकूपासून, नारळापासून, सुपारीपासून, नारळ सुपारी पण आहे आणि बांबू पण आहेत. म्हणजे बांबूची लागवड आपण या ठिकाणी सात हजार हेक्टरमध्ये, आपले दुडी तेव्हा कलेक्टर होते, आता संतोष पाटील आहेत, म्हणजे आपण एम आर ई जी एस मधून त्यालाही अनुदान दिलेलं आहे. बाकी तुम्हाला कुठे वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे ते म्हणजे वेगळा काय अर्थ काढू नका. बांबू ऑक्सिजन जास्त देणारा आणि कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषणारा आहे. आणि मग आमच्या मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे ते कुठं वापरत ते. आणि म्हणून आज तिथे अगदी अवाकडूपासून अगदी आगरवूडपासून सफरचंदापर्यंत सगळं आहे आणि सफरचंद पण लागली आहेत, आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे इकडं आल्यानंतर वेगवेगळं आणि आपण गटशेती केली पाहिजे यासाठी आपण लोकांना प्रोत्साहन देतोय. गटशेती केली तर खऱ्या अर्थाने लोकांना कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन मिळेल आणि आपल्या हक्काचं उत्पन्न जे आहे त्याला घेता येईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की म्हणून मी म्हणत असतो, लंडनपेक्षा महाबळेश्वर बरं, त्याच्या कुशीत वसलं माझं गाव दरं.
आणि म्हणून दरे गावामध्ये मी जात असतो. शंभूराज समजून घ्या. आणि म्हणून गमतीचा भाग सोडा, परंतु गेले तीन दिवस या फेस्टिवलचा अनुभव घेताना हे अतिशय नेटकं नियोजन केलेलं आहे आणि इथं कुणाचीही गैरसोय होणार नाही याची काळजी शंभूराजनी घेतली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज इथं आलेला पर्यटक सुरक्षित राहावा म्हणून मुख्यमंत्री महोदय त्यांनी एक महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल एक त्याचं एक सुरुवात केलेली आहे. कारण खऱ्या अर्थाने पर्यटकांना सुरक्षित वाटलं पाहिजे. आमचं सुरक्षा, आमचं म्हणजे आमची काळजी घेणारं कुणीतरी आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणून शंभूराजनी तेही केलंय, त्याबद्दल देखील शंभूराज यांचं मनापासून अभिनंदन केलं.